चल वाचतो वाच, चल ठीक, वाच रे.
प्रश्न क्रमांक सदतीस ते चाळीस.
हा चल.
प्रश्न क्रमांक सदतीस ते चाळीस मध्ये डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि ए, बी, सी आणि डी चार उत्तरे आकृती उजव्या बाजूस दिलेली आहे.
हा.
जिच्यामध्ये प्रश्न आकृती ज- लपलेली आहे, जवळलेली आहे, अशी उत्तर आकृती शोधा. ओ.
बरोबर. आपल्याला काय एक प्रश्न आकृ- एक प्रश्न आकृती दिलेली असते आणि आणि इकडे बघायचं, प्रश्न आकृती दिलेली असते आणि ती आहे ती आपल्याला ऑप्शन दिले ए, बी, सी, डी. याच्यामध्ये काय आहे, ती प्रश्न आकृती लपलेली आहे, ती कोण्या पर्यायामध्ये आहे ती आपल्याला शोधायची आहे. बरोबर. चला तर बघा, अ, ही जी आकृती आहे कोण्या डायग्राम मध्ये लपलेली आहे? ए मध्ये लपलेली आहे का, बी मध्ये लपलेली आहे का, सी मध्ये लपलेली आहे का, डी मध्ये लपलेली आहे? चला सांगा बरं, कुठं लपली? हा, कुठं लपली रे, बोला, कुठं लपली?
Sir D.
बी.
बरोबर. कोण कोण सांग कोण सांगणार रे डी डी दोनदा सांगा.
Sir D D.
चल ठीक आहे.
मी सर पाच.
बघा, ओके, पार्थने सांगितलं बघा रे, समजायला लागलं पार्थला. ओके, बुद्धिमत्ता समजायला लागलं पार्थ. हा ठीक आहे, ओके. चला, असे डी मध्ये दिसते बघा, असा शेप इथून हा एवढा कॅन्सल करा, इथे नाही मिळत, इथे नाही मिळत आणि इथं पण नाही मिळत. बघा हे शेप मिळतो बघा कुठं, डी मध्ये. बघा इथून जर स्टार्ट केला तर आपण इथून अर्ध्यातून ये ये वाला देखो इधर, ये वाला मिल रहा है क्या इधर? मिल रहा है. डी ऑप्शन क्रमांक करेक्ट ऑप्शन डी आहे. ओके, उत्तर डी आहे. चला जय झोपला का रे? हा झोपला का रे? चल झोपू नका.
नाही.
अरे झोपतो म्हणे तू लवकर, झोपू नका. ठीक आहे चल, मला वाटलं झोपला का. चल इकडं बघ. हा जो आहे हा ओके, ए मध्ये.
सर ए.
ओके, लगेच उत्तर आलेलं आहे ए मध्ये. ओके, ए बघा, हे याच हे थोडस अर्ध अर्ध हे काय दिसतंय तर अर्धा शेप दिसतोय वर्तुळाचा आणि खाली हा त्रिकोणाचा. ओके, हा याच्यावर दिसतोय बघा, हा ए मध्ये. इथं बघा अर्धा वर्तुळ आणि हे त्रिकोणाचे दोन. ओके, इथं दिसतंय का अर्धा वर्तुळ? नाहीये वर्तुळ, कॅन्सल. इथं अर्धा वर्तुळ आहे पण त्रिकोण असं नाही, असं पाहिजे होतं, कॅन्सल करा. इथं अर्धा वर्तुळ आहे पण त्रिकोण असं असायला पाहिजे, कॅन्सल करा. पर्याय क्रमांक ए हे तुमचं उत्तर आहे. ओके चल, आता इथे एल दिसतोय सगळ्यांना, एल शोधायचा आहे. कुठं दिसतोय एल? ए मध्ये एल दिसतोय का? नाहीये, उलटा एल दिसतोय, कॅन्सल करा. हा इथे एल दिसतोय बी मध्ये.
सी मध्ये. Sir B.
okay, C मध्ये नाहीये, कॅन्सल करा. डी मध्ये पण नाहीये.
B.
ओके, इथे दिसतोय पर्याय क्रमांक. ओके, सगळ्यांना समजलाय?
A. B.
Okay, ए उत्तर आहे.
कोणी रे हे म्हणलंय?
सर, एकोणतीसच ना, एकोणचाळीसच्याच का?
हा.
चाळीसव्याच.
अरे, एकोणचाळीस ये म्हटला तू. तुला कुठून दिसतोय? चष्मा लागला का? मला तर लागलाय, तुला लागला.
चाळीसव्याच आहे बोललो सर, चाळीसव्याच.
चाळीस असं आहे का? बर, ठीक. चाळीस याचा आता चाळीस याचा आपला ये म्हणतोय. बघूया चाळीस मध्ये ये बघा, हा व्हर्टिकल लाईन, हा व्हर्टिकल लाईन, ही हॉरिझॉन्टल लाईन, ही हॉरिझॉन्टल लाईन, ही ही हॉरिझॉन्टल आहे, पॅरलल आहे तिला आणि ही पॅरलल आहे. म्हणजे च- हे तुमचा आयात टाईप दिसतोय. मग सरळ इथं खाली एक रेषा आणि इथं चौकोन, म्हणजे ए मध्ये दिसायला लागला. बघा, बी मध्ये दिसतोय काय? नाहीये. सी मध्ये नाहीये, डी मध्ये नाही. ओके, सगळ्यांना समजलं? सगळ्यांना समजलं? चाळीस पर्यंतचे क्वेश्चन सर्वांना समजले पाहिजे आणि कोणाला आतापर्यंत.